नमस्कार, Khanapur लाईव्ह न्यूज पोर्टलमध्ये स्वागत. तालुक्यातील रस्त्यांच्या विकासासंदर्भात विरोधकांनी आम्हाला सल्ला देऊ नये. शहरांतर्गत जाणाऱ्या 14 कोटीच्या रस्त्याचा लवकरच विकास. तालुक्यातील अनेक विकास कामे पावसाळा संपताच लवकरच मार्गी. आमदार विठ्ठल हलगेकर यांची रूमेवाडी क्रॉस नजीक भर रस्त्यावर पत्रकार परिषद. माजी आमदारांच्या मी काय करू या नाम फलकावरून दिले प्रत्युत्तर. नवीन विकास कामाचा दिला आढावा. Khanapur तालुक्यात गेल्या 2 वर्षामध्ये आमदार विठ्ठल हलगेकर यांच्या प्रयत्नातून कोणतीच रस्त्याची विकास कामे होत नसल्याचा आरोप माजी आमदार तथा काँग्रेसच्या वतीने वारंवार सोशल मीडियाच्या माध्यमातून केला जात आहे. हा आरोप करण्यापूर्वी आपल्या कार्यकाळात आपण रस्त्याची किती विकास कामे केलीत आणि किती सुसज्ज आहेत याचे उत्तर तर माजी आमदारांनी द्यावे तथा आम्हाला रस्त्यांच्या विकास कामासंदर्भात सल्ला देऊ नये अशी बोचरी टीका भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी यावेळी केली. यावेळी आमदार विठ्ठल हलगेकर यांनी 14 कोटीच्या रस्त्याच्या निधीसाठी आपण Khanapur शहरांतर्गत जाणाऱ्या 5 किलोमीटर रस्त्याच्या विकासासाठी आपण केंद्रीय अवजड उद्योग मंत्री नितीनजी गडकरी यांच्याकडे 5-6 वेळा जाऊन या रस्त्यासाठी विशेष निधी मंजूर केला आहे. या रस्त्यासाठी कुणी काय प्रयत्न केले हे तालुक्यालाही ज्ञात आहे. त्यामुळे या रस्त्याचे आपण श्रेय लाटू नये असा सल्ला देत Khanapur तालुक्याच्या विविध भागात अनेक रस्त्यासाठी निधी मंजूर झाला आहे. पावसाळा सुरू होताच या रस्त्याची कामे मार्गी लागतील असे सुचोवाक्य आमदार विठ्ठल हलगेकर यांनी दिले. यावेळी या पत्रकार परिषदेत बोलताना आमदार विठ्ठल हलगेकर काय म्हणाले ते पाहूयात.
या सोशल मीडियाच्या माध्यमातून दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा मी देत आहे. आणि Khanapur तालुक्यामध्ये
पंडित
विकासाच्या दृष्टिकोनातून बऱ्याच चर्चा, उपहास, विरोध या गोष्टी सोशल मीडियाच्या माध्यमातून चालू आहेत. मी या सोशल मीडियाच्या माध्यमातून सर्वांना विनंती वजा रिक्वेस्ट वजा माहिती देतो की आम्ही आमदार म्हणून निवडून आल्यानंतर या ठिकाणी कर्नाटकमध्ये काँग्रेस सरकार स्थापन झालं. आपल्या या तालुक्यातील आमदार BJP असल्यानं कामाच्या दृष्टिकोनातून कामं होतात का नाही असा प्रश्नसुद्धा बऱ्याच नागरिकांना लागलेला होता. आणि गेले 2 वर्ष तुम्ही बघत आहात त्याप्रमाणे नागरिकांना त्राससुद्धा सहन करावा लागला.
असं होत असताना सुद्धा आम्ही कधी गप बसलो नाही. ज्या दिवशी आम्ही आमदार म्हणून या ठिकाणी पदग्रहण केलं त्या दिवसापासूनच आमचा प्रयत्न चालू आहे आणि त्याच्यामध्ये सुरुवातीला पहिल्या 2 महिन्यामध्ये आम्ही, आपणाला माहीत असावं, आपलं सरकार केंद्र सरकार आहे आणि केंद्र सरकारमध्ये आमचे खासदार आहेत, आमचे मंत्री आहेत, आमचे सगळे नेते मंडळी तिथं असल्यानं सुरुवातीच्या काळात जो चोरला बेळगाव हा रोड फार खराब झाला होता. त्या ठिकाणी सुद्धा कणकुंबी या ठिकाणी मोठा स्ट्राईक झाला होता. आम्ही कोचेरी साहेब आणि इतर सर्व भाजपची मंडळी घेऊन आम्ही गोवा या ठिकाणी गडकरी साहेबांना पहिल्यांदा भेटलं आणि तिथं गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोदजी सावंत यांनी एक मीटिंग लावली होती आणि त्या मीटिंगमध्ये बेळगाव चोरला आणि हा जो मराठा मंडळ ते करमळ क्रॉस हे 2 रस्ते तुमच्या आधिपत्याखाली आहेत आणि ते नॅशनल हायवे ऑथॉरिटीकडून सँक्शन झालेले आहेत, ते तुम्ही लवकर करा म्हणून आम्ही त्यांना विनंती केली होती. त्यावेळेला फॉरेस्टचा प्रॉब्लेम असल्यामुळे, FC clearance नसल्यामुळे त्या रोडला लगेच गडकरी साहेबांनी ते नॅशनल हायवे रद्द करून वन टाइम डेव्हलपमेंट म्हणून 59 कोटी त्या रस्त्याला मंजूर केलं मागच्या पहिल्या टप्प्यामध्ये आणि तो रस्ता पूर्ण झालेला आहे. तिथलं ब्रिज तेवढं त्या ठिकाणी पाऊस लवकर झाल्यामुळे ते लेट झालेलं आहे. ते सुद्धा ब्रिज आता कंप्लीट झालेला आहे. रस्त्याला कुठल्याही प्रकारची अडचण नाही. त्याचबरोबर कर्नाटक सरकारला 2000 कोटी CRF fund त्यावेळेला त्यांनी दिले गडकरी साहेबांनी आणि प्रत्येक तालुक्याला 6 कोटी वाटप करून दिलं. ते 6 कोटी रुपयाचा रस्ता जांबोटी ते Khanapur तो मागच्या मे महिन्यामध्ये चालू केलेला होता. ह्या काळात सगळे लोक बघतात, सगळ्यांना माहीत आहे, ज्या तालुक्यामध्येच राहतात, गेले 4 महिने सतत पाऊस चालू असल्यामुळं डांबरीकरणचा रस्ता करता येत नाही आणि त्याच्यामुळे तो 6 कोटीचा रस्ता पेंडिंग झाला. त्याच्यात आता तो रस्ता, हा पाऊस कमी झाल्याबरोबर तो रस्ता सुद्धा कंप्लीट होणार आहे. तो रस्ता झाल्यानंतर आपल्याला कळेल की रस्ते आमदार करायलेत की नाहीत.
त्याच्यानंतर जो आम्ही उभं राहिलेला रस्ता आहे, आम्ही मुद्दाम या ठिकाणी आलाय, कारण प्रत्येक या रोडावरून जाणाऱ्या लोकांनी बघितलंय की मागील आमदारच्या काळामध्ये इथं एक मोठा या झाडाच्या वरती बोर्ड लावला होता, आम्ही काय करू म्हणून आणि मी काय करू म्हणून. असा बोर्ड लावल्यानंतर त्यांच्याच कार्यकर्त्यांनी त्याला उलट प्रतिक्रिया दिल्या. दुसऱ्या दिवशी तो बोर्ड काढला गेला. आपण आमदार आहात आणि इथं तुम्ही तशा पद्धतीनं बोर्ड लावला तर तुमची इज्जत जाते म्हणून, आणि त्याप्रमाणे तो बोर्ड काढला गेला. त्या ठिकाणी आम्ही कोचेरी साहेब, आम्ही माझा अंदाज 5-6 वेळा इथं धारवाडला बेंगलोरच्या ऑफिसमध्ये, NH4 ऑफिसमध्ये जाऊन पळापळी करून जसं फाईल जाईल तशी पाठलाग करून आम्ही पहिल्या वर्षामध्ये दिल्लीला जाऊन आलो. दिल्लीला गेल्यानंतर बरोबर खासदारचा इलेक्शन टाइम पिरियड होता, आम्हाला ते काम करून घ्यायचं होतं, पुढं आमचं सरकार येतं का नाही माहीत नाही म्हणून. आणि तिथं मग गडकरी साहेबांना सांगितलं, विनंती केली की तो जो आमच्या खानापूरहून बाहेरून रोड गेलाय त्या रोडाचं वन टाइम डेव्हलपमेंट म्हणून आम्ही रस्ता अडवलेला आहे. म्हणजे वन टाइम याचा अर्थ लक्षात ठेवा, जसं आहे तसं त्याला डांबर घालायचा अशी एक पद्धत आहे. म्हणजे हा रस्ता सोडून दुसरीकडे रस्ता करायला गेले तर त्या रस्त्यावरती फक्त डांबर घालून द्यायचा. म्हणजे आता जे पाठीमागे दिसतंय तुम्हाला तशा पद्धतीनं डांबर घातलं की केंद्र सरकारचं काम संपलं. त्याला आम्ही विरोध केला. आम्ही असं सांगितलं की हा रस्ता तिथं जसा आहे कॉन्क्रीटचा तसाच आम्हाला रस्ता बनवून द्यायचा म्हणून आम्ही प्रयत्न केला. आणि ते ब्रिज सुद्धा काढा म्हणून सांगितलं आणि तशा पद्धतीचं एस्टिमेट करून जवळजवळ 30 कोटीचं एस्टिमेट करून पाठवलेलं होतं. परंतु तिथं हे वन टाइम डेव्हलपमेंट असल्यामुळं ह्या रस्ता कॉन्क्रीटचा रस्ता जसा आहे तसा कॉन्क्रीटचा रस्ता बनवण्याचा एस्टिमेट आलेला आहे. आणि त्याप्रमाणे टेंडर झाला. कागल म्हणून इंजिनियर कॉन्ट्रॅक्टर हे काम घेतलेलं आहे इथं या क्रॉसला, त्याचं सगळं मशिनरी उभा आहेत. पाऊस हा सुद्धा रस्ता पाऊस चालू झाल्यामुळे मोठ्या पावसामध्ये कॉन्क्रीट व्यवस्थित होत नाही, जमीन बसायला पाहिजे. जमीन बसल्यानंतर त्या ठिकाणी इथं सुद्धा आता इथं थांबलो, इथं भरती येणार आहे. जवळजवळ जे 2 लेवल आहेत त्या 2 लेवलपर्यंत म्हणजे माझा अंदाज 1.5 ते 2 फूटची उंची ह्या रस्त्याची या ठिकाणी होणार आहे. हा रस्ता 7 मीटर रुंदीचा आहे, 8 इंच जाडीचा आहे, 10 इंच जाडीचा आहे.
10 इंच.
आणि टोटल आपल्या शहरामध्ये 2 भाग आहेत, तिथं सुद्धा दोन्ही बाजूला 7-7 मीटरचा रस्ता होणार आहे. आणि पुढं जसा म्हणजे रस्ता आहे तशाच पद्धतीनं हा कॉन्क्रीटचा रस्ता इथं या ठिकाणी होत आहे. खानापूरला चांगले दिवस आलेत.
काही आलेत, काही लोक जे अतृप्त आत्मे म्हणतो आपण, त्यांना समाधान नाही. आता आम्ही काय केलं तर उलटं करायला पाहिजे. एक चांगल्या माणसावरती चिखलफेक केला तरच आपलं नाव येत आहे असं शास्त्र आहे. त्याप्रमाणे त्यांचे प्रयत्न आहेत. प्रत्येक ठिकाणी शाळा असू देत, रस्ते असू देत, आमचे प्रयत्न जोर आहेत. कधी गप बसलेलं नाही आहे. बोलून दाखवलं तरच तो शाना, असं नाही आहे. आजची लोक जनता फार शानी आहे. सगळं काय नाटक आम्ही स्टेजवरती करतोय ते कसं पात्र करतात ते सगळं लोक बघत असतात आणि त्याप्रमाणे ते मदत करत असतात. त्याचा परिणाम मागच्या इलेक्शनमध्ये झाला आहे, आता सुद्धा तोच परिणाम होणार आहे. काळजी करू नका. व्यवस्थितरित्या ही जी 2 वर्षे आहेत आमची कमी आहेत, या वर्षामध्ये मागची 2 वर्षाची कामं ही नक्की भरून दाखवतो असं मी या ठिकाणी या माध्यमातून सांगतो. आता तुम्हाला सांगायचं असेल तर इथं कोचेरी साहेबांनी सांगितल्याप्रमाणे याच खानापूरला आमच्या आम्ही 3 कोटीचा फंड, जिथं मारुती नगर कितीतरी 3 आमदार होऊन गेले असणार, त्याच्या अगोदरचं मारुती नगर आहे, लोकांना माहीत आहे. त्या ठिकाणी चिखलातून जावं लागत होतं. तो पूर्ण मारुती नगरचा परिसर आम्ही कॉन्क्रीट केलाय. तिथं कुणाला माहीत नाही, कुणी जाऊन बघितलं नाही, कुणी पत्रकारांनी बघितलेलं नाही. गटर आणि रस्ता. त्याचबरोबर गावामध्ये सुद्धा जो आपला कॅन्सापूर गल्ली ज्या ठिकाणी गणपती मंदिर आहे तो रस्ता सुद्धा त्याच फंडातनं झालेला आहे. या नगरपंचायतला कुठलाही फंड आलेला नाही. आम्ही 3 कोटी फंड पूर्ण तिथंच घातलाय, त्याप्रमाणे आहे. त्याचबरोबर 15 कोटीचा फंड अमृत 2 योजना, जशी गावागावांना JJM योजना आहे, JJM, त्याचप्रमाणे प्रत्येक हर घर जल नळ म्हणतो आपण, ते सुद्धा काम चालू आहे तिथं अमृत 2. त्याचबरोबर खानापूरमध्ये हा रस्ता झाल्यानंतर आतला जो रस्ता आहे बाजारपेठचा, तो सुद्धा रस्ता पंचायतनं केलेला आहे, पंचायतच्या फंडातून. आमच्या फंडातून रेल्वे स्टेशन ते शिवस्मारक हा रस्ता सुद्धा आता होणार आहे. एकंदरीत खानापूरला चांगले दिवस आलेत. त्याचबरोबर आम्ही आवरोळी या मठाकडे गेला, जो खानापूर पारिशवाड ते बीडी रोड <coughs> त्या ठिकाणी जे त्यांचे कार्यकर्ते आहेत त्यांना माहीत आहे, गेली 25 वर्ष तो रस्ता झालेला नाही. मी फक्त 3 वर्षाचा आमदार आहे, त्याच्या पाठीमागे तिथं आमदार गेलेत का नाही माहीत नाही, परंतु तो सुद्धा रस्ता जाऊन बघा, 10 कोटीचा रस्ता काम चालू आहे, मोठा रस्ता बनायला आहे. अधिक आता 12 कोटी घातलाय. ह्या ऑक्टोबरमध्ये सुद्धा आपलं लालवाडी ते कोडचवाड आणि आवरोळी ते बिडी शिल्लक रोड, त्याचबरोबर पारिशवाड ते क्रॉस ते इटगी हे 3 रस्ते आम्ही 12 कोटीमध्ये घेतलेले आहेत. मागच्या फंडमध्ये आपणाला माहीत असावं की बैलूरचा रस्ता चालू होता, तेवढ्यात पाऊस चालू झालेला आहे. तिथं सुद्धा 4 कोटी घालून तो रस्ता, त्यांची जत्रा आहे आता यावर्षी, तिथं जत्रेला तो रस्ता सुद्धा चालू होणार. अशा तऱ्हेनं रस्त्यांच्या दृष्टिकोनातून कुणीही काळजी करू नका, जरा त्रास खावे लागणार. आमचा तालुका पावसाचा तालुका आहे आणि तुम्हाला जर मी काम करत नाही म्हटल्यानंतर तुम्हाला खरंच वाटत असेल तर जरा तुम्ही काँग्रेसचे आमदार जिथं जिथं आहेत त्या गावात जरा जाऊन बघून या, म्हणजे त्यांनी किती रस्ते केलेत ते जरासं चौकशी करा आणि नंतर मग आपण कॉमेंट करा, असं मी तुम्हाला या माध्यमातून विनंती करतोय. परवा आम्ही बोलत असताना बरेच कॉमेंट करणारी माणसं म्हणतात की रस्ते हे शाळा करण्यापेक्षा रस्ते करा, म्हणजे रस्ते झाले तर हे शिकले. हा, विचित्र म्हणजे किती हे आहे बघा. तर मला सांगायचं आहे की शाळा ही फार महत्वाची आहे. आमचे लोक शिकले तर शिकले असं आहे आणि त्याच्यासाठी आमच्या तालुक्यामध्ये शैक्षणिक वृद्धी व्हायला पाहिजे. या दृष्टिकोनातून गस्तोळी या ठिकाणी, जी गस्तोळी म्हणून गाव आहे, तिथं इटगीच्या ठिकाणी एक कॉमेंट झाला, तिथं गस्तोळी या ठिकाणी एक महत्वाचं काय आहे की गस्तोळी हे गाव म्हणजे भुरुनकी हे बिडी आणि कक्केरीच्या मध्ये आहे. त्या भुरुनकी गस्तोळीच्या गावापासून बिडीला जायचं असेल तर 7 किलोमीटर अंतर आहे हायस्कूलला जायला, किंवा कक्केरीला जायचं असेल तरी 7 किलोमीटर आहे. अशा गावाला बघून आम्ही तिथं शाळा हायस्कूल करणं अत्यंत गरजेचं होतं. म्हणून तिथल्या लोकांनी पहिल्या वेळेला माझा जेव्हा सत्कार केला त्यावेळेलाच त्यांनी मागणी केली होती की आम्हाला इथं हायस्कूल पाहिजे आणि त्याप्रमाणे तिथं हायस्कूल मंजूर झालंय. आता सरकारचं आणखी एक 2 हजार शाळा मंजूर झालेत कर्नाटक पब्लिक स्कूल म्हणून. पर आम्हाला त्यांनी फक्त 2 दिले, इतर ह्याच्यामध्ये किती दिलेत माहीत नाही, परंतु आम्हाला 2 दिलेले आहेत. एक Khanapur जे शासक मातृ शाळा म्हणून आहे, त्या ठिकाणी नर्सरीपासून ते 12वीपर्यंत तिथलं जे माध्यम आहे ते माध्यम आणि इंग्लिश मीडियम अशा प्रकारच्या 2 शाळा उमजी आणि Khanapur या ठिकाणी मंजूर झालेत. त्यामुळे मी शिक्षण मंत्र्यांचं अभिनंदन करतोय, कारण फार महत्त्वाचं आहे शिक्षण हे व्हायला पाहिजे. आज बरेच लोक आम्हाला आरोप करतात, काय म्हणून तुम्ही इंग्लिश शाळा काढलाय, पैसे कमवायलाय, जर आम्हाला त्याच्यातून फायदा करायचा असेल तर ही इंग्लिश शाळा व्हायलाच दिलं नसतं. तर आमचा उद्देश तसा नाही आहे की सरकारच्या ज्या योजना आहेत त्या पक्क्या आम्ही तुम्हाला मिळवून द्यायचा प्रयत्न करत राहणार, करत राहू. अशा प्रकारे आम्हाला सहकार करा आणि करणाऱ्याचं जरासं धैर्य वाढवा असं या माध्यमातून सांगतोय, कारण हेच पक्का राजकीय माणूस नव्हे आम्ही. हां, MK Hubli न बोलता घेतली, कळालं का? तसंच बऱ्याच गोष्टी आहेत त्या आपण करूया, कारण आम्ही होळी कांसुलीला महाराष्ट्र एकीकरण समितीचे नेते होऊन गेले तिथंच, परंतु त्या गावाला रस्ता नाही असं ते म्हणतात, मी नाही, लक्षात घ्या. आणि त्याप्रमाणे रस्ता झालेला आहे ॲडव्हान्समध्ये. तर असे नागोडा काटगाळी रस्ता नाही तर जावं आहे आमचा देवानं काय, तिथं नागोडा काटगाळी हा मध्यंतरी जोडणारा रस्ता तिथं आहे, परंतु तो रस्ता नव्हता, तो सुद्धा आम्ही काय घेतलाय सांगा, त्याच्यामध्ये घेतलाय. आमचा जांबोटी वाडा तिथं सुद्धा रस्ता खराब झाला होता, तो रस्ता घेतलेला आहे. इकडं आपलं झटगे म्हणून गाव आहे, झटगे, त्या झटगे गावाला फार म्हणजे काय रोजच येऊन म्हणणार आमदार केलोय तुम्हाला रस्ता द्या म्हणून, तो रस्ता केला, लक्षात घ्या. आणि एक महत्त्वाची गोष्ट आता सगळ्यांना म्हणजे प्रगतीपथ या योजनेतून आम्हाला 22 कोटीचे रस्ते झाले मिळालेले आहेत आता सेंट्रल गव्हर्नमेंट आणि हे आपलं स्टेट गव्हर्नमेंट यांच्याकडून 22 किती किलोमीटर चांगला रस्ता बनवायचा. त्याच्यामध्ये आम्ही तळावडे ते कणकुंबी हा रस्ता घेतला. कोणी गेलंय त्या रस्त्यानं तर तोच जर रस्ता झाला तर तिकडचा बेळगाववरून कणकुंबीला सुद्धा रोड होतो. अशा प्रकारे इकडं गुंड्यानट्टी टू बुरुणकी हा रस्ता घेतलाय. असेच भरपूर रस्ते, नावं मला सांगता येणार नाही. अबनाळीचा रस्ता तिथं आहे, हो सॉरी, नाही नाही, अबनाळी, हे कबनाळी, कबनाळी रस्ता. हे असे रस्ते मी टोटल लिस्ट तुम्हाला व्यवस्थितरित्या जसं जसं होईल त्याप्रमाणे देतो.
जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या निवडणुकीच्या काळामध्ये आपण 10 कोटीचा निधी आणला आणि तो Khanapur तालुक्यातल्या कृषीपतीन संघाच्या प्रगतीसाठी वापरतो असं घोषित केलं होतं. या
त्याच्यामध्ये अगदी चांगला प्रश्न तुम्ही विचारला. मीच पहिल्यांदा आमदार झालो नाही, आमदार हे जवळजवळ 7-8 आमदार झाले. त्याच्या पाठीमागच्या आमदारांना जर असं म्हणजे जवळच्यांना सांगतो, निरावरी निगममधनं तुम्ही किती फंड आणलाय ते त्यांनी सांगावं. आम्हाला कळालं निरावरी निगममध्ये रस्ते करता येतात आणि कुणाकडनं गेल्यानंतर ते काम होत आहे. त्या ठिकाणी आम्ही गेलो, त्यांच्याकडे तो फंड आणलेला आहे. जिथं तो फंड इकडं द्या तिकडं द्या म्हटल्यानंतर त्यांनी करायला पाहिजे होतं त्यावेळेस. आम्हाला काय विचारतात?
आमच्या चॅनलवर आपण पहिल्यांदाच असाल तर Khanapur तालुक्यातील तथा परिसरातील महत्त्वाच्या घडामोडी व महत्त्वाच्या बातम्या ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा.